आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचा पुतळा ज्याची विटंबना झाली त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत तर महाराष्ट्रासाठी ती अतिशय लाजीरवाणी गोष्ट होती जे काही आपल्या राज्यात परवा घडलं ते जे फोटो नंतर व्हायरल झाले की काही ठिकाणी फक्त त्यांचे चरणच आपल्याला दिसून आले बाकी सगळं त्या ठिकाणी खाली पडलं होतं ते अनेक जणांना बघवलं नाही अंगावर शहारा येत होता की अशी जर वेळ येत असेल महाराजांवर आणि जरी मूर्ती एक प्रतिमा जरी असली एक औपचारिकता जरी असली तरी त्या मागच्या ह्या सरकारच्या असलेल्या ज्या भावना आहेत किंवा अतिशय खालच्या पातळीला जाऊन महाराजांचं नाव वापरलं जात असेल आणि आज त्यांच्या पुतळ्याची ह्या पद्धतीत तर ती विटंबना करण्यात आली कारण का तुम्हाला माहिती होत की तो पुतळा जो होता तो कमकुवत होता तुम्हाला माहिती होतं की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ते दिलेलं तो केवळ तुमच्या मुलाला खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं पंतप्रधानांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या पुतळ्याला अनावरण त्यांच्या हस्ते केलं जसं हे सरकार आहे तसा तो पुतळा होता बाहेरून फक्त शोषा पण आतमधून अतिशय हे सरकार आहे पण का आज अरबी समुद्रात पण अनेक वर्षापासून प्रस्तावित आहे तिथे तुम्ही उभं नाही करत आणि जे आहे त्याची तुम्ही वितंबना ह्या पद्धतीत करता त्याच्यानंतर त्या गोष्टीला अतिशय छोट असं तुम्ही मानता म्हणतात हवा एवढी होती की तो पुतळा त्या ठिकाणी पडला म्हणजे या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांकडून भाष्य भाष्य होत असेल तर आज जनतेने कुठे बघितलं कुठे बघायला पाहिजे आज बदलापूर मध्ये जे काही घडलं आज चार वर्षाच्या लहान मुलींना पण सोडला नाही आहे या विकृत मानसिकता असलेल्या लोकांनी किंवा सरकार या सरकारने आणि म्हणतात त्याच्या मागे राजकारण आहे या पुतळ्याच्या मागे म्हणतात हवा एक वेगळं कारण आहे म्हणजे ह्या पद्धतीत जर त्यांचं बोलणं असेल तर एकंदरीत दिसून येतं की ते आता सापडले गेले आहेत त्यांची उलटी गिनती सुरू झाली त्यांना उत्तरं नाही आहेत लोकांना द्यायला ते फक्त लाडक्या बहिणीच्या मागे लागले नक्कीच आधी ते आतमधून पैसे देत होते अनऑफिशियली आता ऑफिशियली पैसे देत आणि म्हणून ते अजून एक महिना मागतायत निवडणुका जाहीर करत नाही आहेत आज महापालिकेच्या निवडणुका नाही आहेत राज्याच्या निवडणुका पुढे ढकलल्यात कारण का अजून पैसे वाटप त्यांना करायचे पण लोक हुशार झाले आहेत आमच्या बहिणी खूप हुशार आहेत घेतील त्यांच्याकडून पण जी महिला या महाराष्ट्रात सुरक्षित नाही आहेत जे महाराज या महाराष्ट्रात सुरक्षित नाही आहेत ते या लोकांना कधीच मदत करणार नाहीत या सरकारवरचा सा, सामान्य लोकांचा सा विश्वास आता उडालेला आहे तुम्ही कितीही प्रयत्न करा कितीही योजना ना आता महाराष्ट्राची लोक बळी पडणार नाही आहेत त्या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करत हो। आहोत आणि निवडणुका पुढे ढकलल्या त्याचा निषेध करत आहोत महाराजांचा पुतळा या ठिकाणी उद्ध्वस्त झाला त्याचा निषेध करत आहोत चार वर्षाच्या लहान मुलींवर अत्याचार झाला त्याचा निषेध करत आहोत अनेक या पाणी पट्टी दहा पट वाढली आहे गावांमध्ये किती मोठी बॉम्ब झाली दहा पट पड़ पाणीपट्टी जेव्हा तुम्ही वाढवता त्याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही नाही आज भ्रष्ट सरकार आहे हे महायुतीच त्या गोष्टीचा आम्ही आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून निषेध मोठ्या प्रमाणात करत आहोत पण आता खरंच रस्त्यावर उतरून पेटून उठायची वेळ आली आहे लोकांना कळून चुकलंय जे तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत दिसलं तेच चित्र आता विधानसभेत या ठिकाणी दिसणार आहे पण लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी एकीकडे शिवाजी महाराजांचा पुतळा उद्ध्वस्त होतो दुसरीकडे पुरोगामी महाराष्ट्राच्या सा, सावित्रीच्या महाराष्ट्राच्या जिजाऊच्या महाराष्ट्राच्या रमाबाईच्या महाराष्ट्राच्या अहिल्याच्या महाराष्ट्राच्या ज्या मुली आहेत त्यांच्यावर अत्याचार होतो मग नेमकं आज लोकांनी जावं तरी कुठे एवढाच या ठिकाणी बोलते माझा निषेध नोंदवते आणि इथेच थांबते धन्यवाद जय